हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत असाल अशी आशा करते. सर्वात प्रथम माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझा लुक बघू शकताय तुम्ही. मला घरातून येताना व्हिडिओ स्टार्ट करायला जमला नाही. सो फायनली आम्ही बाप्पाच्या आगमनासाठी आलेलो होतो, बाप्पांना घेण्यासाठी. तर तिथे पूजा वगैरे केली आणि त्यानंतर बाप्पांना घेऊन आता घरी जातोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि कसा वाटतोय नक्की सांगा.
मंगलमूर्ती मोरया, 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 मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया, मोरया.
ए बरोबर.
का वाजाले ग? हा, का वाजाले मम्मा? का वाजाले? हा झी.
काय नाव तिचा डबा?
आमरे अर्णव तू. हा ये, हळू ये. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
अजून थांब, थांब, अजून थांब, अजून.
होय. पुढेच घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
स्नेहा, मुठभर तांदूळ आहे गणपतीच्या खाली पहिला.
वाता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची जय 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 मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय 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 जय. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम धीरे जगत मुकुट शोभत झुमके नुपुरी मान कामना पूर्ती. जय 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 जय. लंबोदर त्रिनयना दास रामाचा वाचवावे सगना संकटी पावावे निवारे. जय देव लोटांगण उद्दिनी डोळ्यान पाहिन रूप तुझे ते रंजन आनंद पूजन वाये वायन नवे नमा त्वमेव माता.
ह्याला लागले, थरथरा लागले, आता कापा लागले आता.
तर यावर्षी दिदीसुद्धा आलेली होती. सो आमचं फायनली गणपती बाप्पाचं आगमन झालं, आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे आदित्य अर्पण करत होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चलो, बाय बाय.